सात ते चौदा फेब्रुवारी दरम्यान व्हॅलेंटाईन दिवस साजरा केला जातो. त्यानिमित्त गिफ्ट खरेदीसाठी तरुणाईने एकच गर्दी केलेली आहे. येत्या चौदा फेब्रुवारीला जागतिक प्रेम दिवस साजरा होत आहे. या दरम्यान सलग सात दिवस प्रेम व्यक्त करण्याचे विविध दिवस साजरे करण्यात येतात. रोज डे पासून व्हॅलेंटाईन वीकची सुरुवात होते. त्यानिमित्त आकर्षक रोषणाई करून विविध गिफ्ट सेंटर ग्राहकांना आकर्षित करीत आहे. खास व्हॅलेंटाईन निमित्त बाजारामध्ये प्रेम संदेश देणारे greeting cards, couple photo frame, couple combo, couple mug, couple watches, keychain, प्रेम संदेश व्यक्त होणारी विविध चॉकलेट्स, टेडी आदींनी गिफ्ट सेंटर सजले आहे. तसेच खरेदीकरिता तरुणाईने देखील एकच गर्दी केलेली आहे. कोरोना संक्रमण थांबवण्यासाठी प्रत्येक गिफ्टसोबत मास्क देखील देण्यात येत आहे.
वीक अभी सात से चौदह शुरू हो रहा है, तो हर दिन के लिए नए नए गिफ्ट चाहिए। जैसे रोजेस में भी कुछ लाइट वाले रोजेस, रिकॉर्डिंग हार्ट्स आए, फिर कॉम्बिनेशन गिफ्ट्स आए। मेन खासकर अभी कोरोना के चलते एक नया प्रोडक्ट्स में जो है मग विथ मास्क, फिर कार्ड में भी मास्क आया है, कार्ड के साथ मास्क दिया जाएगा, ऐसा है। कार्ड में डिजिटल लाइट्स वगैरह का भी काफ़ी है और कपल मग्स आए हैं। कॉम्बिनेशन गिफ्ट्स में काफ़ी सारी वैरायटी है, जिसमें तीन चार गिफ्ट का कॉम्बिनेशन करके एक कॉम्बो बनाया है। Specially couple mug, couple frame, light वाली फ्रेम, ये सब अभी चलन में है। रिवॉल्विंग लैम्प है, ये सब चीज़ें अभी बहुत चल रही है और लोग पसंद ज़्यादातर न्यू वैरायटी कर रहे हैं, ये कॉम्बिनेशन गिफ्ट देना पसंद कर रहे हैं। कोरोना के चलते थोड़ा उत्साह में तो कमी आई है, पर लोग खरीद शॉपिंग ज़रूर कर रहे हैं with proper care and attention. और उत्साह थोड़ उत्साह तो वैलेंटाइन डे का पूरे दुनिया में सेलिब्रेट होता है, तो कभी कम तो नहीं होगा। और अच्छा लोग सेलिब्रेट करते हैं और करना भी चाहिए। अगर एक ही दिन होता है जो अप, अपने प्यार का इजहार करते हैं, फिर चाहे आपके बच्चे हो, फैमिली मेंबर्स हो या फ्रेंड्स हो, कोई भी आप उनके साथ सेलिब्रेट करते हो, तो इसीलिए काफ़ी लोग ऐसे शॉपिंग तो कर रहे हैं।
जागतिक प्रेम दिवसानिमित्त प्रत्येक दिवसाकरिता खरेदी करण्यावर तरुणाईचा भर दिसत आहे.
व्हॅलेंटाईनबद्दल एवढंच सांगू इच्छितो की आजचं जे जग आहे ते खूप बिझी जग आहे आणि त्याच्यामध्ये इंटरनेट सेवा आणि या सर्व गोष्टी एवढ्या आल्यामुळं आपण जवळच्या लोकांना विसरत चाललो आहे. म्हणजे एका एकत्रित आपण घरात जरी बसलो असतो तर सर्व मोबाईल आपला आपला घेऊन त्याच्यामध्येच बिझी राहतात. तर हे खूप जे व्हॅलेंटाईन डे जे हे जे पाच सहा दिवस आहे, हे आपण चॉकलेट देऊन किंवा टेडीबेअर देऊन आपल्या माणसाला एक हॅपीनेस देऊ शकतो असं मला वाटते. तर नक्कीच सेलिब्रेट केला पाहिजे हे चार पाच दिवस.
व्हॅलेंटाईन दिनाबद्दल काय म्हणतात अमरावतीकर, पाहूया सविस्तर.
व्हॅलेंटाईन वीक जरी चालू असला तरीही मला वाटते सर्वांनीच हा सेलिब्रेट करावा. नुसतं लव बर्डनी किंवा ह्यांनी नाही, सर्वांनी, सर्वांसाठीच आहे हा. आई वडील सर्वांना. जर आता आता आपलं लाईफ जे आहे ते खूप बिझी आहे, त्यामुळे जर थोडासा वेळ काढून जर आपण आनंद देऊ शकतो तर सेलिब्रेट करायला पाहिजे असं मला वाटतं.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.